अखेर प्रचार तोफा थंडावल्या. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा सायंकाळी ठरलेल्या वेळेनुसार आचारसंहिताचे नियम पाळून प्रचार थांबला. गेल्या दीड महिन्यापासून सुरू असलेला महाविकास आघाडी आणि महायुतीच्या एकमेकांवरील आरोप प्रत्यारोपाच्या राजकारणाला काहीसा विसावा मिळाला आहे. कल्याण लोकसभामध्ये आरोप प्रत्यारोपाबरोबरच खालच्या पातळीवर जाऊन सुद्धा एकमेकांकडून शब्दबाण फेक झाली. महायुतीने केलेल्या विकास कामाच्या जोरावर आपला प्रचाराचा जोर धरला तर महाविकास आघाडीने गेल्या दहा वर्षात झालेल्या आणि न झालेल्या कामाचे मुद्दे जनतेला सांगत प्रचार केला. दोन्हीकडील दिग्गजांच्या सभा झाल्या, प्रचार फेऱ्या झाल्या, रॅली झाल्या, मिरवणुका झाल्या, पावसात नेते भिजले. अशाच प्रकारे एकंदरीत वीस तारखेला होणाऱ्या मतदानासाठी प्रचार आता संपला आहे. आता मतदार राजा आपली काय भूमिका निभावतोय हे येत्या वीस मे रोजी होणाऱ्या मतदान करते वेळेस पाहावे लागेल. महायुतीत मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे वैशाली दरेकर यांच्यात मुख्य लढत होऊन हे त्या चार जूनला कल्याणचा सुभेदार कोण होईल हे स्पष्ट होईल. Report Dombivli fast.
लोकशाहीमध्ये मतदारांना जो अधिकार असतो त्यामध्ये नवमतदारांना प्रथमच मतदान करण्याची संधी प्राप्त होते. निश्चितपणे त्यांच्यामध्ये आनंद असतो, उत्साह असतो. त्याप्रमाणे याही वेळेला नवमतदारांमध्ये उत्साह आहेच होता. आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी इंडिव्हिज्युअल त्यांना व्यक्तिगत पत्र पाठवून शुभेच्छा दिल्यात आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आपल्या आपल्या विभागामध्ये जे मतदार नवमतदार आहेत त्यांनाही भेटून मतदान हमखास करण्यासाठी विनंती केली आणि उत्स्फूर्तपणे असा नवमतदारांचा
उत्साह आहे,
उत्साह दिसून आला.
पण
होत नाही आणि त्याच्याकरता जागरूकता असणं अत्यंत आवश्यक आहे. परंतु ज्या वेळेला निवडणूक आयोज आयोगाच्या माध्यमातून कालबद्ध जेव्हा कार्यक्रम जाहीर केला जातो त्यावेळेला नागरिक लक्ष देत नाहीत आणि म्हणूनच असे प्रकार घडतात. दर पाच वर्षांनी जेव्हा मतदार नोंदणी किंवा मतदार उपलब्ध आहेत किंवा नाही, सोडून गेलेत का याची जी काही छाननी होते आणि त्यावेळेला शासनाकडून जे बी एल ओ काम करत असतात त्यावेळेला तिथे जर असा अनुभव आला की इथे राहत नाहीत तर त्यावेळेला त्यांचं नाव कट होत असतं. दुसरं एक असं की यादी जेव्हा प्रसिद्ध होते ती यादी प्रसिद्ध झाल्यानंतर पंधरा दिवसाची मुदत दिलेली असते की प्रत्येकाने आपलं नाव आहे की नाही ते तपासून पाहावं आणि त्यावेळेला जर ऑब्जेक्शन घेतलं, पुनर् फॉर्म भरला तर निश्चितपणे त्यांचं नाव येतं.
दुसरं एक असं की निवडणूक आयोगाच्या माध्यमातून जी काही प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरमध्ये निश्चितपणे बदल होणं आवश्यक आहे. ज्याला नागरिकांचं म्हणणं असं आहे की ज्याच्याकडे वोटर्स I D आहे, ओळखपत्र, मतदार ओळख ओळखपत्र आहे, त्याचं नाव गायब कसं होतं? तर त्या बाबतीमध्ये पुनर्विचार करून मतदार नोंदणीच्या बाबतीमध्ये यावर विचार निवडणूक आयोगाने करणं अत्यंत आवश्यक.